हवामानात अचानक विचित्र बदल होत असून त्याचा परिणाम म्हणजे पंचवीस मार्चपासून गोव्यात अवकाळी पाऊस सुरू झाला आहे. या पार्श्वभूमीवर गोव्याच्या हवामान विभागानं एकोणतीस मार्च रोजी दक्षिण आणि उत्तर गोव्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस कोसळण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळं शनिवारी घरातून बाहेर निघताना रेनकोट, छत्र्या घेऊनच बाहेर पडा. पंचवीस मार्च रोजी झालेल्या वादळी पावसामुळं वाळपई आणि सत्तरी तालुक्याला जबर फटका बसला होता. त्या पावसात काही जणांच्या घरांचं नुकसान झालं होतं. रस्त्यांवर ठिकठिकाणी झाडं आणि वीज खांब कोसळून पडल्यानं वाहतुकीची कोंडी झाली होती. याचा परिणाम म्हणजे काही ग्रामीण भागातील वीज पुरवठा खंडित झाला होता. दरम्यान आता एकोणतीस मार्च रोजी पुन्हा असाच विजेच्या लखलखाटासह मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. म्हणून हवामान खात्यानं येलो अलर्ट जारी केला आहे. त्यामुळं शनिवारी घरातून बाहेर पडताना रेनकोट, छत्री अशा तयारीनिशीच बाहेर पडा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.